माझं नाव आत्माराम नारायण वाकडे, मुक्काम एलकुंदे. मी एलकुंदेच राहणार. मी जुना मालक आहे छकड्यांचा, म्हणजे फडके बी मला मालिकच वाटला. जयेश प यांचे वडील बिडील हे माझे सर्व मित्रच आहेत. पस्तीस वर्ष झाली मी बैल हाकलता. ते नाद आता सोडून माझी ती मुला कुस्त्या खेळतात. हा मोठा महाराष्ट्र चॅम्पियन आहे, दोन नंबर बी पंजाब मेडल आहे, एक अमरावती आणि आता बी नॅशनलला छोटा मुलगा एक ऋतिक आत्माराम वाकडे आता पोलीस भरतीमध्ये म्हणजे पोलीस झालेला आहे ना. स्वस्ती वाकडे हा आता नॅशनलला पंजाबला खेळणार आहे. ही ती मुलं महाराष्ट्राला खेळतात. हा शौक परत चालू केला नरेश दादा प्रतिष्ठा नावाने. ही गाडी आमची पळतो आता. चोवीस गुलाल झाले बी अजून गाडी पडली नाही, स्वतःचीच घरची गाडी आहे.
खरेदी एकदम साधी आणि सोपी आहे बैलांची, काही मोठ्या किमतीची बैल नाही. आपण अशीच बाजारातनं बैल उचललेली, हा बेल्याच्या बाजारानं आणि हा पुण्यावरनं आणलेला आपण.
हा त्रेचाळीस हजाराचा आहे बैल.
हा बैल पप्पांचा मित्र आहे आमदार म्हणून वेल्याचा, त्याच्याकडून आणलेला. स्वस्त एकदम आहे आपला, काय नाही, एकदम गरीब घरातली आहे एकदम. आपण फक्त नादासाठी खेळतो आपण.
पहिली एक शरद ही तशी नव्हती, देसाईला मोठी म्हण कलबोलचा मण्या शेठ आणि रामभाऊ मानेचा ही श शरद मोठी झाली होती. तशी आजा बाजा म्हणजे.
Harnya पाचशे नव्याण्णव या यूट्यूब चॅनलने आमची मुलं घेतली, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. आणि आमच्या दादाला असंच सपोर्ट करा, लाईक लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
चालेल दादा नमस्कार.
नमस्कार दादा,
अ, तुमची ओळख द्या ना.
मी महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान कार्तिक आत्माराम वाकडे, राहणार भिवंडी, एलकुंदे गावात. आमची घरचीच गाडी आहे.
अ, काय तुमच्या बैलांचं नाव आहे?
हा आहे मन्याबाई आणि तो राजा.
हां, आणि कसा नियोजन होता आजचा?
आजचं नियोजन म्हणजे आमचा बैल बेमार होता पब्लिकचा, थोडे दिवस आम्ही घरीच ठेवलेला. त्याच्यानंतर बैल आरामातनं काढला आणि बैल चांगला पळाला आणि गुलाल घेऊन दिला बैलाने.
अ, घरचीच गाडी पळते जास्त करून?
आपली आमच्या दा म्हणजे स्वर्गीय नरेशदादा प्रतिष्ठान एलकुंदे याच नावाने आमची घरची गाडी पळते.
अ, दोन्ही जवळपास सेम वयाचे दिसत, थोडा पाच सहा महिन्याचाच फरक असेल वाटतं.
हा तेवढाच फरक आहे बैल. हा एक महिना आधी आणलेला आहे बैल, त्याच्यानंतर तो बैल आणलेला आहे एक महिन्यानंतर लगेच.
अ, आजचा कसा नियोजन झाला, शर्तींचा कसा काय?
आजचा नियोजन म्हणजे तर बैल बैठी होता, आम्ही बैल आणणार नव्हतो, पण बैल थोडा झाला रिलॅक्स, त्याच्यामुळे बरं पळूया आपण घरचीच गाडी. कारण लोक बैल देताना विचार करतात बैल पळतो का, त्याची व्हिडिओ द्या, असं लोक खूप म्हणजे बोलतात. पण आम्ही विचार केला आपण स्वतःची घरचीच गाडी पळू कोणाचा मागण्यापेक्षा.
अ, तुमचे येसन दावा आहे तो लय टाईट, तुम्ही चार चार ह्याचा बांधलेला, त्याबद्दल काय सांगाल?
तो बैल खूप मस्ती करत होता आधी, म्हणून त्याच्यामुळे मांडायला त्रास देत होता, त्याच्यामुळे आम्ही ते झाड येसन टाकलेले.
ह्याच्या पण तेवढी टाकले.
तो खूप मस्त मांडताना खूप मस्ती करतो तो बैल, आणि निघताना एक खूप वेगाने बैल निघतो, त्याच्यामुळे त्याला जाड येसन टाकायला लागते.
हां, आज तुम्ही हां, आता तुम्ही देखील भिवंडीशी आलात, भिवंडीला पण आज एक मैदान आहे, पण तो सोडून तुम्ही इकडे या मैदानाला आला.
जेव्हा आपण बाहेर पडू तेव्हाच आपलं नाव होणार आहे. आपण आपल्या घरात जवळ जर बैल पळवले तर आपल्या बैलाचं नाव कधी होणार? त्याच्यामुळे आम्ही थोडं बाहेर येऊन बैल पळवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आत्तापर्यंत आमच्या घरच्या गाडीचे अठ्ठावीस ते एकोणतीस गुलाल झालेले आहेत.
हां मित्रांनो, ज्याप्रमाणे भिवंडी भागातली बैलं पळतात, भिवंडी भागात भागात पण आपल्या आपण खूप सारे नंदी बघतो, पण ते कुठेतरी जवळच्या मैदानात त्यांचे त्यांच्या तिथे होऊन ते इकडच्या खालच्या मैदानात त्यांना थोडे लांब पडतात, पण ते दादा येतात आणि शर्यती करतात. कारण का हा एक प्रकारे जो आपण बोलतो ना का आधा दुसरा आणि ओपनचा, तसा हा ओपनचा मैदान आहे मुंबई बिंजोडचा.
त्याच्यात आपण कधी म्हणजे पुढे जायचं असेल तर कुठेतरी आपल्याला बाहेर जायला लागणार आहे. आपण जर घराजवळच जर राहिलो तर आपलं नाव कधी होणार आहे? त्याच्यामुळे आपण बाहेर पडला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही एवढं लांब येतो बैल पळवण्यासाठी.
खरेदी विशेष काय माहिती झाली यांची?
खर खरेदी एकदम साधी आणि सोपी आहे बैलांची, काही मोठ्या किमतीची बैल नाही. आपण अशीच बाजारातनं बैल उचललेली, हा बेल्याच्या बाजारानं आणि हा पुण्यावरनं आणलेला आपण.
हा त्रेचाळीस हजाराचा आहे बैल.
हा बैल पप्पांचा मित्र आहे आमदार म्हणून वेल्याचा, त्याच्याकडून आणलेला. स्वस्त एकदम आहे, आपलं काय नाही, एकदम गरीब घरातली आहे, एकदम आपण फक्त नादासाठी खेळतो आपण.
माझं नाव आत्माराम नारायण वाकडे, मुक्काम एलकुंदे. मी एलकुंदेच राहणार. मी जुना मालक आहे छकड्यांचा, म्हणजे फडके बी मला मालिकच वाटला. जयेश प यांचे वडील बिडील हे माझे सर्व मित्रच आहेत. पस्तीस वर्ष झाली मी बैल हाकलता. ते नाद आता सोडून माझी ती मुला कुस्त्या खेळतात. हा मोठा महाराष्ट्र चॅम्पियन आहे, दोन नंबर बी पंजाब मेडल आहे, एक अमरावती आणि आता बी नॅशनलला छोटा मुलगा एक ऋतिक आत्माराम वाकडे आता पोलीस भरतीमध्ये म्हणजे पोलीस झालेला आहे ना. स्वस्ती वाकडे हा आता नॅशनलला पंजाबला खेळणार आहे. ही ती मुलं महाराष्ट्राला खेळतात. हा शौक परत चालू केला नरेश दादा पतिश या नावाने. ही गाडी आमची पळतो आता. चोवीस गुलाल झाले बी अजून गाडी पडली नाही, स्वतःचीच घरची गाडी आहे.
तुम्ही जो पण शौक केला तो सगळा पूर्ण केला.
एकदम म्हणजे पूर्ण म्हणजे महाराष्ट्र लेवल, महाराष्ट्र माझं नाव आहे, इथे नाही महाराष्ट्र ब- मध्ये नाव आहे. बैलांचं बी नाव पस्तीस वर्ष मी बैल आखले, नावानेच गाडी आखली. तो तो राजा बैल माझा होता.
अजून ना तुमच्याकडे खूप जुना अनुभव आहे. आता फडके साहेबांचा अनुभव त्यावेळेचा, म्हणजे त्या कालाची तुम्ही लोक आहेत जुनी.
हां, जुनी गाडी मोठी होती.
हां
आता तो शौक करून मी मुला खेळत होते ना महाराष्ट्र. आता तिघं बी महा आले पण महाराष्ट्रालाच खेळतात तिघं पण. हा शौक चालू केला आणि आता ती बै गेल्या वर्षी बैल आणली, तिथून अजून गाडी पडली नाही, चोवीस गुलाल घेतल्यात.
नक्कीच ना. आता
ना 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 गाडी बी मी ते नरेश दादा पडतो त्यांच्या याच्याच नावाने खालतो.
हां, तुमचा एवढा मोठा अनुभव आहे पळण्याचा शर्यतीमधला, तो कुठेतरी तुमच्या मुलांना कधीच हे करून देणार नाही आणि असंच हा कायम गाडी गुलाला घेत राहील याचा कुठेतरी मला हे वाटतंय.
ते गावाचं नाव अभिमान एलकुंदे गाव म्हणून त्याचा बी मी नाव काढतो ठाणे ठाणे जिल्ह्यामध्ये सर्व. आता पोरामाई ठाणे जिल्ह्याला, महान मुंबई विद्यापीठाला हे सर्व इकडनं निघून वर परत गेलेले आहेत.
इराकला बी दोघांची या होती, ऋतिक आणि कार्तिक इराकला जाऊन आले होते दोघे जण खेळून कुस्ती
नाही, नक्कीच जो पण नाद केला तो सगळा पूर्ण केलाय.
पूर्ण केला. कोणत्या गोष्टीला समजा असा बी एक करूनच नाही दिला ना. मुला बी माझी एक छाती मोठी करून मला महाराष्ट्रावर पोच म्हणजे नाव कमवून दिला मला.
अं, आता जसं तुम्ही बोलता का सगळा नाद पूर्ण केला, आता शर्तींचा पण नाद आता पूर्ण करतात.
आता परत चालू केला ना, पहिले पस्तीस वर्ष बी नाद केलाच मी बी, आता परत हा नरेश दादा स्पष्ट याच्या नावानेच गाडी हाकलतो ना, नाव तो आता परत चालवले मी.
त्या कालान फरक आणि ह्या कालान फरक काय फरक आहे?
फरक त्या टायमाला तेव्हा पैशाचा जास्त दिलं, तेव्हा हांड बालद्या बोकड ना मेंढच होतं, दहा बालद्या दहा हांड हेच होतं, पैशाचं काही जास्त. आता पैशाचा खेळ चाललेला आहे
आणि व्हॉट्सअप तवा नव्हता ना, तवा अशा ऑनलाईन शर्ती नव्हत्या
ना, काय तेव्हा हेच नव्हतं ना, एवढी गर्दी कशाची, काहीच नव्हते ना. सकाळी आम्ही बैला म्हणजे वस्तीला आणायचो तेव्हा बैला, गाड्या घोडे नव्हते ना पहि पहिले पहिल्याच्या कालामध्ये. पहिले एक शरद ही तशी नव्हती, देसाईला मोठी म्हण कलबोलचा मण्या शेठ आणि रामभाऊ मानेचा ही श शरद मोठी झाली होती. तशी आजा बाजा म्हणजे त्या काळात त्या काळात हां
त्या काळात, ती एक आठवणच राहून गेली काय. चालेल, अजून असे जुने अनुभव मिळत राहतील. आता तुम्ही घेताना ह्याच्यामध्ये काय बघितलं दोन बैलांमध्ये?
बघितला मी कसा, मी आमच्या गावात बी मी भरपूर आता पबजी पळवतो बघा, तो मीच घेऊन दिलेला ना, मीच या केलेला बैल तो जितू मानेकरच्या नाव पळवतो बैल. गावातली भरपूर बैल आम्ही नेऊन घेऊन दिलेलो. एक मी बैलाचा असे वैशिष्ट्य सांगतो, हा बैल आमदाराचा पोरगा म्हणजे आमदार वाढला आहे की त्याचा भरपूर वर्ष संबंध खाली त्याने म्हणजे कॅमेरे या आता कसे व्हॉट्सअपवर टाकताना त्याच्यावर बघूनच मी व्यवहार करून दिला होता.
हम्म शरद बिरत बघितली का कसं काय?
एक हा एक शरद न ते ते तिकडं शकडावर पळवतात ना, त्याच्यावर ना मी कसा बैल तुम्हाला सांगतो असं चालन किंवा या करीन त्या त्यांना सांगेन हा पळणारच. ही वस्तू आणली तेव्हा सांगला सकाळी बैल पळणारच ना. माझं कसा खावटीचा तुम्हाला कसं सांगता गावात पेलवान असं, आता पेलवान तिघे जण होते, महिन्याला पन्नास हजार रुपये नेट मला खर्च यायचा. ना अजून परत पोरांना कधी काम काही असं कारीमोरचं कधी सांगितलेलं नाही. एवढं बोलून भाषण संपवतो.
चालेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.